नमस्कार श्रोते हो, आज मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आहे आजच्या आपल्या दुसऱ्या अध्यायामध्ये. दुसऱ्या अध्यायातील श्लोक एकसष्ट ते बहात्तर यांचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक एकसष्ट असा आहे, तानी सर्वाणि संयम्य युक्त आसित मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो आपल्या इंद्रियांवर वर्चस्व मिळवतात आणि आपले मन माझ्यात स्थिर करतात ते दिव्य ज्ञानी स्थिर असतात. श्लोक बासष्ट. ध्यायतो विषयान् पुंसः संन्यस्ते शुपजायते संन्यस्त जायते कामः कामा क्रोधो विजायते. इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करताना मनुष्य त्यात आसक्त होतो आणि आसक्ती कामनेकडे नेते आणि कामनेमुळे क्रोध निर्माण होतो. क्रोधाद्भवति संमोहः संमोहा स्मृती विभ्रमः स्मृतिभ्रंशाद बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. क्रोध निर्णय घेण्याच्या क्षमतेला क्षीण करतो, त्यामुळे स्मृतिभ्रम होतो. स्मृतिभ्रम झाल्यावर बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी नष्ट झाल्यावर मनुष्य पतन पावतो. श्लोक चौसष्ट. रागद्वेष वियुक्तैषु विषयानि इंद्रियैः शरण आत्मवश्ये विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. परंतु जो मनावर नियंत्रण ठेवतो तो इंद्रियांच्या विषयांचा योग भोग करूनही राग आणि द्वेषापासून मुक्त राहतो आणि भगवत कृपा प्राप्त करतो. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. भगवानांच्या दिव्य कृपेमुळे शांती प्राप्त होते, त्यामुळे सर्व दुःखांचा अंत होतो आणि अशा शांत मनाच्या मनुष्याची बुद्धी दृढतेकडे भगवानागत स्थिर होते. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांतिरशांतस्य कुतः सुखम. परंतु असंयमित व्यक्तीचे मन आणि इंद्रियांवर नियंत्रण नसते, त्याची बुद्धी दृढ नसते, आणि त्याचे मन भगवानांच्या चिंतनेत स्थिर होऊ शकत नाही. जो आपले मन भगवंतात स्थिर करत नाही त्याच्याशिवाय शांती शक्य नाही आणि शांतीशिवाय कोणी कसे सुख सुखी राहू शकते? इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनु विधीयते तदस्य हरती प्रज्ञाम वायुवमी वांभसी. जसे प्रचंड वारा आपल्या प्रचंड वेगाने पाण्यावर तरंगणाऱ्या नावेला दूरवर नेऊन सोडतो, त्याचप्रमाणे अनियंत्रित इंद्रियांपैकी एखादं इंद्रिय ज्यामध्ये मन अधिक गुंतलेलं असतं तेच बुद्धीचा नाश करतं. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थे भ्यसतस्य प्रज्ञा प्रतिष्ठता. म्हणून हे महाबाहू म्हणून हे महाबाहू जो मनुष्य इंद्रियांच्या विषयभोगांपासून विरक्त राहतो तो दृढतेने लोकातीत ज्ञानाने युक्त होतो. या निशा सर्वभूतानां तस्यां जागृती संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. ज्याला सर्व लोक दिवस समजतात तो आत्मसंयमासाठी अज्ञानाची रात्र आहे आणि जो सर्व जीवांसाठी रात्र आहे तो आत्मविश्लेषी मुनींसाठी दिवस आहे. आपूर्यमाणमचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत तद्वत कामा यम प्रविशांती सर्वेश शांती माजोती न कामकामी. जसे समुद्र त्यात सतत मिळणाऱ्या नद्यांच्या पाण्याच्या प्रवाहाने विक्षुब्ध होत नाही, त्याचप्रमाणे ज्ञानी आपल्या चारही बाजूंना इंद्रियांच्या विषयांच्या आवेगाने शांतच राहतो. कामना पूर्ण करण्याच्या प्रयत्नात असलेला मनुष्य शांत राहू शकत नाही. श्लोक एकाहत्तर. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निस्पृहा निर्ममो निरहंकार शांतिमधिगच्छति. ज्या मनुष्याने आपल्या सर्व सुखांचा, सर्व भौतिक इच्छांचा त्याग केला असेल आणि इंद्रिय तृप्तीच्या लालसेपासून, मालकीच्या भावापासून आणि अहंकारापासून मुक्त झाला असेल तो पूर्ण शांती प्राप्त करू शकतो. ऐशा ब्राह्मी स्थितीः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्थामन्त्यकालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. तर हे पार्थ, अशा स्थितीत राहणारी प्रबुद्ध आत्मा जेव्हा ब्रह्मज्ञान प्राप्त करेल तेव्हा ती पुन्हा कधीही भ्रमित होणार नाही. मृत्यूच्या वेळीही या दिव्य चेतनेत स्थितसिद्ध पुरुष जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो आणि भगवंताच्या परमधाममध्ये प्रवेश करतो.
तर आजपर्यंत आपण ऐकला भगवद्गीतेचा अध्याय दुसरा. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये बहात्तर श्लोक होते. पुढे ऐकू आपण अध्याय तिसरा आणि त्यातील श्लोकांचा मराठी अर्थ. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.